आषाढी एकादशीच्या निमित्ताने आलेल्या भाविकांना आवाहन. पंढरपूर शहरात आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो भाविकांचा मेळा जमला आहे. शहर आणि परिसरात स्वच्छता राखण्यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून आणि पंढरपूर नगर परिषदेकडून यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन करण्यात येत असून पंढरपूर ही भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे, यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता यात्रेकरू आणि भाविकांनी सर्व ठिकाणी दिलेल्या योग्य सूचनांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी केलं आहे.
मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता आमच्या पंढरपूरमध्ये तुकाराम पालखी आली आहे. तसेच कालच्या दिवशी माऊलीचा पण पालखी आला. तसेच जवळपास अठरा ते वीस लाख वारकरी या यावेळी आमचे सोलापूरमध्ये त्यांचे आगमन सुरू आहे. आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा प्राप्त होईल यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत. आम्ही जवळपास चार ते पाच हजार मोबाईल टॉयलेट उभे केले आहे. फीडिंग पॉईंट्स आहे टँकर भरण्यासाठी. प्रत्येक फीडिंग पॉईंटचे आम्ही शुद्धीकरण केलं आहे, ओटी टेस्ट करून घेतलं आहे. पैसष्ट एकरला स्वच्छ केलं आहे. वालवंटवर, पत्रा शेडला, प्रत्येक ठिकाणी आमचे पूर्ण आठ तासमध्ये चोवीस तास, आठ आठ तासच्या शिफ्टमध्ये आमचे सफाईगार, सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत. मी सर्व प्रकारच्या काळजी करत आहोत की जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव झाला पाहिजे. माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढीच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी. वेगवेगळे जगा जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहे त्याचे वापर करायचे, ओपन डेफिकेशन करायचे नाही. तसेच जे आम्ही पाणीचा व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे. आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही पंधरा लाख पाणीच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वारकऱ्याला एक एक लिटर पाणीच्या बॉटल देणार. पण त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवलं आहे. डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ठेवले आहे, त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे. तसेच आम्ही जे महिला वारकरी आहेत ते आंघोळ करण्यानंतर कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम्स आम्ही उभे केले आहे, त्याचा वापर करायचे. त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचे. आता आम्हाला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे. चेंजिंग रूम आम्ही तयार केला आहे, सायनेज पण लावला आहे, फलक पण लावला आहे. तसेच टॉयलेट जाताना फ्लश करायचे, सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय आहे ते सगळे ठेवावे. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. आम्ही दोन महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव आला पाहिजे. दोन हजार चोवीसच्या आषाढी वारी आहे, निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल यासाठी आमचा प्रयत्न आहे. माझ्या जिल्हाधिकारी म्हणून आप सर्व वारकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे. धन्यवाद.
येणाऱ्या भाविकांची सेवा करण्यासाठी, सेवा सुविधा देण्यासाठी पंढरपूर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, विभाग प्रमुख या ठिकाणी आतुर असतात.
येणाऱ्या भाविकांना चांगली सेवा सुविधा देत असताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सर्व मंत्रिमंडळ, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब व मुख्याधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर नगर परिषदेची सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे. येणाऱ्या वारकऱ्यांना वाखरी पालखीतळ असेल, पासष्ट एकर असेल, पत्राशेड असेल, वाळवंट असेल, या ठिकाणी पिण्याची पाण्यासारखी व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, स्वच्छता, वीज व्यवस्था या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी आमची सर्व टीम तयार आहे. पंढरपूर म्हणलं की पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. अनेक लाखो भाविक देश विदेशातनं या पंढरपूरला भेट देत असतात आणि या पंढरीच्या नगरीमध्ये भजन कीर्तन या नाद घुमत असतो. हा नाद संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वजण करत असतात. ही भक्ती महिमा ही पंढरपूरमध्ये कायम असते आणि ही महिमा सगळ्या देशात पोहोचावी, कानाकोपऱ्यात पोहोचावी, परंतु त्यासाठी लाखो भाविक या पंढरपूर पंढरपूरमध्ये दाखल होत असताना त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या नगर परिषद कर्मचाऱ्यांना मिळत असते. आम्ही आतुर आहोत आपल्या सेवा करण्यासाठी, कारण ही वारी नुसती पांडुरंगाची वारी नाही तर स्वच्छताची वारी, स्वच्छतेची सुद्धा वारी आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून वाट पाहतोय आपण या लाखोच्या संख्येने सामील होऊ. पांडुरंगाच्या या पंढरी नगरीत आपण सर्वजण सामील होऊया एवढी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपण या, आम्ही वाट पाहतोय.